जरांगे आज अंतरवाली सराटीमधून मुंबईच्या दिशेनं निघणार आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या घडामोडीकडे लागलेले आहे. सकाळी 9 वाजता जरांगे मुंबईकडे रवाना होणार आहेत आणि मुंबई दौऱ्याच्या अनुषंगानं जालना जिल्हा पोलीस प्रशासन सध्या सज्ज आहे. सुमारे 1,500 पोलिसांचा ठिकठिकाणी बंदोबस्त तैनात ठेवण्यात आलेला आहे. मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे आजपासून आता निघालेले आहेत मुंबईकडे. सुमारे 1,500 पोलिसांचा ठिकठिकाणी बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या रॅलीवर ड्रोन सीसीटीव्ही कॅमेऱ्याची नजर असणार आहे.
जी आहे ती प्रामुख्याने नेहमी चौकात आपल्या सर्वांना इथे बंदोबस्त माझ्या मते सर्व अधिकारी अंमलदारांना यांना परत असं कुठेही कामा नये की रस्ता मोकळा करण्यासाठी किंवा करण्यासाठी त्यांची आदेश दिले त्यासाठी आपल्याला प्रत्येक एसपीला सांगितलं.
जरांगे आज अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने निघणारे. सकाळी 9 वाजता जरांगे मुंबईकडे रवाना होणार आहेत आणि या सर्व हालचालींकडे प्रशासनाचं लक्ष आहे. पोलीस प्रशासनानं कडेकोट चोख व्यवस्था जालन्यामध्ये ठेवलेली आहे. ज्या मार्गावरून जरांगे पुढे पुढे येतील आणि मुंबईच्या दिशेने येतील या सर्व ठिकाणी पोलिसांची करडी नजर असणार आहे. कुठली अनुचित अप्रिय घटना घडू नये यासाठी पोलिसांनी मोठी कुमक तैनात ठेवलेली आहे.
जी आहे ती प्रामुख्याने नेहमी चौकात आपल्या सर्वांना बंदोबस्त माझ्या मते सर्व अधिकारी अंमलदारांना
ड्रोन आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची सुद्धा या रॅलीवर नजर असणार आहे. मजल दरमजल करत जरांगे मुंबईमध्ये पोहोचणार आहेत आणि आज त्यासाठी ते अंतरवाली सराटीमधून निघणार आहेत. तेव्हा काय नेमक्या प्रशासकीय या पार्श्वभूमीवर घडामोडी घडतात हे सुद्धा दरम्यानच्या काळामध्ये बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
जी आहे ती प्रामुख्याने.